घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन आणि चौऱ्याण्णव एकवीस सतरा शून्य चार त्रेपन्न.
अरे या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर
दिसला आव्हाड
हम पायताय दिसला आवड. अरे या नालायक जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जितेंद्र आव्हाडची आमदारकी रयत, जितेंद्र आव्हाडची आमदारकी रयत, जितेंद्र आव्हाडला मेंटल हॉस्पिटलमध्ये
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. दाखल केलेच पाहिजे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
काल महाड या ठिकाणी जितेंद्र आव्हाड अशा विकृत माणसाने महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की शालेय पुस्तकामध्ये मनुस्मृतीमधील काही श्लोक ॲड करणे असा निर्णय झालेला आहे. त्या निर्णयामधला विरोध म्हणून निषेध व्यक्त करण्यासाठी आव्हाड यांनी महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला प्रतिमा त्यांनी फाडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. आणि या अपमानाला या अपमानाचा निषेध म्हणून आम्ही डॉ जितेंद्र आव्हाड यांचा यांची प्रतिमा प्रतिमेला जो जोडे मारून आंदोलन करून त्यांचा निषेध व्यक्त करत आहे. आणि डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समस्त देशाची अस्मिता आहे आणि त्यांचा अपमान करणे म्हणजे समस्त देशाचा अपमान करणे, सर्व देशाचा ना सगळ्या देशाच्या नागरिकांचा अपमान करणे आहे. तरी आम्ही अशी मागणी करत आहे की डॉ जितेंद्र आव्हाड यांचं यांची आमदारकी महाराष्ट्र सरकारने रद्द करावी आणि शिवसेना अशी घोषणा करत आहे जिथे जिथे जितेंद्र आव्हाड विकृत माणूस दिसेल तिथे त्याला जोडो मार जोडं मारण्यात येईल.